नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगरमध्ये. आपण बघू शकता, लोकसभेचं इलेक्शन आता शेवट टप्प्यात आलेलं आहे आणि आपल्यासोबत आहे वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान. सर, काय सांगाल, कारण मोठ्या प्रमाणामध्ये तुमची घरजोड चालू आहे, यशाच्या पडे, काय सांगाल?
देखिए, मैं सब तरफ दौरे कर रहा हूँ, तालुकों के दौरे कर रहा हूँ, ज़िले का दौरा कर रहा हूँ, शहर औरंगाबाद का दौरा कर रहा हूँ और आज भी दौरा कर रहा हूँ. लोगों से मिल रहा हूँ, लोगों का अच्छा प्रतिसाद मिल रहा है और लोग ये कह रहे हैं कि पिछले 25 साल से पूरे ज़िले में विकास हुआ नहीं, तो लोगों का रुझान है वंचित बहुजन आघाड़ी. हमारे नेता प्रकाश अम्बेडकर साहब, बाला साहब के साथ भी सारा समाज है और मुस्लिम समाज भी हमारे साथ है. निश्चित जो 2019 में हुआ था, अब वही 2024 में होगा. सिर्फ किरदार बदलेगा, चेहरा बदलेगा और अफसर खान विजय होगा, ऐसा मैं समझता हूँ.
मुझे एक बातें कहना है. आप दो कैंडिडेट मुस्लिम, इसमें लोगों का थोड़ा सा कंफ्यूजन है, मत विभाजन हो रहा है.
देखो, दो मुस्लिम कैंडिडेट और हिंदू कैंडिडेट कितने हैं? हिंदू कैंडिडेट तो चार, चार तो है ही ना.
चार.
एक डॉक्टर है, एक भुमरे है, एक खैरे है और एक हर्षवर्धन जाधव है. अब ये दो के तरफ सबकी नजर और चार की तरफ नजर क्यों नहीं जा रही? वो चार की तरफ भी नजर जानी चाहिए.
हाँ.
वो चार की तरफ भी नजर जानी चाहिए. ये तो भी दो है, वो चार है. और जीत हमारी होगी. मुस्लिम समाज, इसने मुस्लिम समाज का कोई काम नहीं किया. इसने किराड़पुरा दंगल में 500 लोग अंदर जाएंगे बोला, कॉम्बिंग ऑपरेशन करो, कड़क कार्रवाई करो, इनको बचाने के लिए कोई आएगा नहीं, तो टाइगर अभी जिंदा है. टाइगर ने आके पूरे लोगों को, बेगुनाह लोगों को छुड़ाया. बड़ेगांव पे दंगल हुई, अफसर खान ने वहाँ जाके सब लोगों को छुड़ाया. कटकट गेट पे हुई, वहाँ जाके अफसर खान ने छुड़ाया. ये अंदर डालने का काम करता है और शेर बब्बर अफसर खान छुड़ाने का काम करता है. ये उसमें और मुझमें फ़र्क है. इसलिए कौम और मिल्लत, मेरी माँ बहनें जो रमज़ान के महीने में रो रही थी, वो लोग माँ बहनें की दुआएं मेरे साथ है. ये दुआ से आया बोलता, लेकिन अब ये बदुआओं से गिरेगा और ये चौथे नंबर पर रहेगा, ऐसा मैं कहता हूँ.
आपका काम सबसे अच्छा है, क्योंकि अभी 15 दिन हो गए, जब महानगर पालिका गाड़ी हटाना है तो आप वहाँ पर गए और सबको बाजू में क्या अधिकारियों को बोले तो क्या करेंगे?
देखो, मैं लोगों के सुख दुख में जाता हूँ. आचार संहिता भी होने के बावजूद भी मैंने लोगों को जाकर गाड़ियाँ दिलाया. उनकी जो गाड़ियाँ उन्होंने उठा लिया था, वो मैंने दिलाने का काम करा. और मैं सिवाय अल्लाह के किसी से डरता नहीं, चाहे कुछ भी हो जाए. मैं लोगों को फ़ायदा पहुंचाने का काम करता. आचार संहिता में भी मैंने शाहगंज में जाके लोगों को फ़ायदा पहुंचाने का काम किया और मैंने फ़ायदा पहुंचाया. लोगों को फ़ायदा पहुंचाना अपनी कुव्वत और अपनी ताकत है, तो लोगों को फ़ायदा पहुंचाना चाहिए. इसने तो कोई फ़ायदा पहुंचाया नहीं और कोई काम ही नहीं किया लोगों का, ऐसा मैं कहता हूँ.
आपण बघू शकता, आपल्यासोबत होते आताच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार. नक्की मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना विजय भेटेल ही अपेक्षा करूया. पात्रा संभाजीनगर, DP Wagh, super Maharashtra news.
Thank you.
Election आलेलं आहे आणि तुमचं पूर्ण जिल्हाभर दौरा झालेला आहे, तर कसं वातावरण आहे?
नाही, वातावरण खूप चांगल्या प्रमाणात आहे. वंचित बहुजन आघाडी यापूर्वी किंग मेकर होती, यावेळेस किंग आमचा स्वतःचा असणार आहे. कारण विकास कामाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर सद्यस्थितीत असणारे जे आमचे उमेदवार आहेत आफसर खान, ज्यांची निशाणी गॅस सिलेंडर 4 नंबरचं बटन आहे, त्यांनी शहरामध्ये वेगवेगळ्या वार्डातून ते निवडून आले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, सभापती राहिलेले आहेत. त्यांनी असे कामं केलेत की वर्षानुवर्ष लोक त्यांचे नाव घेतील. जसं तुम्ही भावसिंगपुऱ्यामध्ये बघितलं तर त्या ठिकाणची स्मशानभूमी त्यांनी निर्मित केली आहे. सोबतच जे अतिक्रमणमध्ये मशिदी चालल्या होत्या त्या त्यांनी वाचवलेल्या आहेत. असे भरपूर कामं सांगण्यासारखे आहेत त्यांचे. त्यांनी भरपूर लोकांना परमनंट स्वरूपात महानगरपालिकेमध्ये नोकरीवर रुजू केलेलं आहे. तर लोक हे जे देण आहे हे विसरत नाही. आता भविष्यातील वाटचाल करताना ही निवडणूक जी आहे ती लोकसभेची निवडणूक आहे. केंद्रामधून ज्या काही गोष्टी मान्य व्हायला पाहिजे, जे विकास कामं व्हायला पाहिजे, त्यासाठीची ही निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही महिला सक्षमीकरण करणे हा आमचा प्रामुख्याने अजेंडा असणार आहे. त्यासोबतच बचत गट असतील. अनेक वेळा असं होतं सिबिल स्कोअर डाऊन झाल्यामुळे त्यांना लोन मिळत नाही, बँक त्यांना उभा करत नाही. तर आम्ही त्याच्यावरही काम करतोय की त्यांचं सिबिल स्कोअर खराब जरी असलं तर त्याला सिबिल स्कोअर सुधरवण्यासाठी संधी मिळाली पाहिजे, लोन मिळालं पाहिजे. छोटे मोठे जे उद्योगधंदे त्यांना चालना मिळाली पाहिजे, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, कंत्राटदारी जे नोकर भरती केली त्यांना परमनंट नोकरी मिळाली पाहिजे, खाजगीकरण रद्द झालं पाहिजे, पाणी, पिण्याचं पाणी 24 तास मुबलक स्वरूपात मिळालं पाहिजे. या ठिकाणी पैठणसारखं खूप मोठं नाथसागर धरण आहे जे औरंगाबादसह इतर 4 जिल्ह्याला पाणी पुरवतं. तर ज्या जिल्ह्यातून याचा उगम आहे त्या जिल्ह्यामध्ये पाणी व्यवस्था ही 12 दिवसाला मिळते आहे, ही इथं शर्मेची बाब आहे. आणि या प्रस्थापित सरकारांनी सिमेंटच्या रस्त्यामध्ये सगळ्यात जास्त मोबदला असल्यामुळे ते विकास कामं दाखवण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त टक्केवारी मिळवण्याचा काम केलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत बघायला गेलं तर KG to PG शिक्षण मोफत मिळालं पाहिजे, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे. आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला तर 9 रुपयामध्ये क्लिनिक आणि औषधी उपचार हे मिळालं पाहिजे, ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. घरपट्टी व पाणीपट्टी जी आहे ती 50% कमी झाली पाहिजे, पाणी 24 तास मिळालं पाहिजे. त्यानंतर अनाथ जे मुलं आहेत किंवा महिला पुरुष असतील त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठीची आमची भूमिका आहे. विद्युत पुरवठा, जसं आपण ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा नाही आहे, त्यांना MSCBचे कनेक्शन्स नाही आहेत, त्यांना संपूर्ण गावामध्ये घरापर्यंत वीज पुरवठा झाली पाहिजे, हा एक आमचा प्रमुख अजेंडा आहे. घरकुल योजनेचा जो लाभ आहे तो इथल्या प्रस्थापितांनी घेतलेला आहे. सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, त्यांच्या घरामध्ये त्यांच्या नातवांच्या, शासकीय नोकरदारांच्या घरामध्येच घरकुल आहेत. RTEचा किंवा RTEचा जो काही शिक्षणाचा विषय आहे तो सगळ्या श्रीमंतांनी लाटलेला आहे गरीब दाखवून. म्हणजे खोट्या कागदपत्र आधारे ज्यांनी जे काही मिळवलेलं आहे ते गरिबांना मिळालं पाहिजे. वक्फ बोर्डच्या जमिनी आहेत, वक्फ बोर्डच्या जमिनी ती इथल्या प्रस्थापित जे काही राजकारणी आहेत त्यांच्याकडे आहेत, त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी त्याचा वापर केला आहे. तर त्या गरिबांच्या हक्क आहेत, गरिबांना मिळाले पाहिजे. त्यानंतर Shendra MIDC, Chikalthana, Karmad, Aurangabad railway station, Waluj ह्या ज्या MIDC आहेत त्या डेव्हलप झाल्या पाहिजे. इथल्या कंपन्या ज्या आहेत त्या बाहेरगावी चालल्या, बंद पडत आहेत, तर त्या बंद न होऊ देता इथल्याच युवकांना तिथं रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिक लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. प्रदूषण कमी करण्यासाठी आधुनिक पद्धतीने सांडपाण्याची व्यवस्था व त्याची व्यवस्थापन करण्यासाठी आमची भूमिका आहे. महिला जर बघितल्या आज रस्त्याने सिडको बस स्टँडहून किंवा चिकलठाण्याहून निघाल्या बाबा पेट्रोल पंप, तर बाबा पेट्रोल पंपला एका ठिकाणी फक्त सार्वजनिक शौचालय आहे जिथं महिलांना रिफ्रेशमेंट करता येऊ शकते. परंतु आपण औरंगपुरासारखा जो खरेदीचा किंवा बाजारपेठेची वस्ती आहे, बाजारपेठेचा स्थळ आहे, त्या ठिकाणी महिलांना वॉशरूमसाठी सुविधा नाही आहेत. तर या गोष्टी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये किमान 300 शौचालय हे सार्वजनिक असले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. औरंगाबाद शहरामध्ये चोऱ्या, दरोड्या हे मोठ्या प्रमाणात होत आहे, ते रोखण्यासाठी CCTV कॅमेरे छोट्या मोठ्या भागामध्ये शहरामध्ये लागले पाहिजे, ही आमची एक भूमिका आहे. त्याच्यानंतर साठी, भारती, माटी, महाज्योती, वसंतराव नाईक महामंडळ, फुले महामंडळ, अण्णासाहेब पाटील महामंडळ, हे जे काही महामंडळ आहेत त्या महामंडळाला निधी उपलब्ध केला गेला पाहिजे आणि तो निधी प्रॉपर त्या व्यक्तीला मिळाला पाहिजे जो की त्याचा लाभार्थी असला पाहिजे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये तिथले जे काही दलाल आहेत, एजंट आहेत, ते स्वतःच्या घरामध्ये टक्केवारीनुसार ती योजना मिळवून देतात. महानगरपालिका आणि जिल्हा परिषद शाळेचं बघितलं तर त्या महानगरपालिकेच्या शाळा ज्या आहेत, जिल्हा परिषद शाळा बंद झाल्या आहेत, त्या प्रायव्हेटायझेशन केल्या आहेत, भाडेतत्वावर दिल्या आहेत, त्या बंद केल्या पाहिजे. प्रॉपर महानगरपालिका, जिल्हा परिषद या शाळेमध्ये शासकीय शिक्षक असले पाहिजे, सरकारी शिक्षक असले पाहिजे. त्यांनी मराठीसोबत इंग्रजी आणि सेमी इंग्रजी हे माध्यमसुद्धा अनुदानित केले गेले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. गुंठेवारी पद्धत बघितली तर 50% पेक्षा कमी दर लावून ती गुंठेवारी पद्धत आणली पाहिजे, कारण त्याचा स्वतःचा प्लॉट आहे तो नावावर करण्यासाठी, गुंठेवारी करण्यासाठी स्वतःला खूप मोठे पैसे मोजावे लागत आहेत. त्याच्यानंतर रस्ते जर बघितले तर ट्रॅफिकचा जर विचार केला तर औरंगाबाद शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये तर रस्तेच नाही आहे. तुम्हाला तिथं मोठ्या गाड्या न्यावं लागतं, बोलेरोसारख्या पत्तरपोड गाड्या, तेव्हा त्या गाड्या जातात. तुम्ही जर छोटी कार वगैरे नेली तर ती तुमची तिथं खराब होऊन जाते गाडी. शहरामध्ये रस्ता रुंदीकरण झाला पाहिजे. त्याच्यानंतर भटके विमुक्त आदिवासी OBC महामंडळ आहेत, त्यांच्यासाठी निधी उपलब्ध झाला पाहिजे. असे विविध विकास कामाचा विषय सद्य परिस्थितीमध्ये इथले जे कोणी प्रस्थापित खासदार होते किंवा आहेत यांनी फक्त घर भरण्याचं काम केलं आहे. यांना लोकांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, म्हणजे अन्नामध्ये मग बघितलं आपण तर उपजीविकेचं साधन असेल, पाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, निवाऱ्यामध्ये घरकुलच्या योजना असतील, तर या मिळालेल्या नाही आहेत. ह्या सगळ्या साट्यालोट्यानिक पद्धतीनं काम चालू आहे. ह्या सगळ्यांना मोडीत काढून आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून काम करतोय आणि या मुद्द्यावरूनच आम्ही जनतेला मत मागतोय. जर या गोष्टी जनतेने समजून घेतल्या तर अवश्य 100% आम्हाला मतदान करतील, आम्ही निवडून येऊ, हीच आमची भूमिका आहे. आणि सर्वांना आवाहन करतो की अफसर खान हे एक जनतेतले प्रतिनिधी आहेत, सामान्य जनतेचे काम करणारे प्रतिनिधी आहेत. मी OBC आहे, मी त्यांच्या पाठीशी आहे. बौद्ध समाज पूर्णतः त्यांच्या पाठीशी आहे, मुस्लिम समाजही त्यांच्या पाठीशी आहे. हे जे सामाजिक समीकरण आहे हे निवडणुकीच्या दृष्टिकोनातून निवडून येण्याचे गणित आहेत. त्यामुळे आम्हाला चिंता ही आहे की आम्ही किती लाखाच्या लीडनं पुढं गेलो पाहिजे, ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे. आणि आमची अपेक्षा आम्ही 2 लाख लिडिंगमध्ये पुढं असू, एवढंच बोलतो.